आजची रेसिपी आहे मी ही हिरवी मिरचीपासून बनवली आहे. बघू शकता किती कलर पण किती छान आलेला आहे. तर आपल्याला कधी कधी खरडा वगैरे खाऊन ठेचा खाऊन तेच तेच रेसिपी बनवून आपला कंटाळा येतो, तर तुम्ही हिरव्या मिरचीची अशी पण रेसिपी बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी होते ही रेसिपी आणि झणझणीत. आणि तुम्ही जर ह्याला व्यवस्थित ठेवलं तर एक दहा ते बारा दिवस काही होत नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपण फ्रीजमध्ये ठेवतो, फ्रीजमधून आपण काढतो ना तेव्हा बाहेर काढून ठेवायचं नाही ह्याला. आपण खायला घेतल्यावर कसं अर्धा अर्धा तास बाहेर ठेवतो, मग ते खराब होऊ शकतं, चार पाच ते सहा दिवसात खराब होऊ शकतं. आणि आपण जर फ्रीजमध्ये पण ठेवतो तर आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं, परत तसाच डब्बा जर तुम्ही फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवला तर ह्याला दहा ते बारा दिवस काही होत नाही. कारण आता उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित राहतं, नाहीतर मग पाच ते सहा दिवसामध्ये हे खराब होऊन जातं. तर चला बघूया रेसिपी कशी बनवायची ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी हिरवी मिरचीपासून झणझणीत अशी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर आता ही पाऊस असल्यामुळं मला म्हणजे ह्या मिरच्यावरती माती होती, तर मी ह्याला एक स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेत. धुवून एक पाच मिनिट असं उन्हामध्ये ठेवल्या होत्या, म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल राहिलं नाही पाहिजे. सहा ते सात दिवस ही रेसिपीला काहीसुद्धा होत नाही. फक्त लक्षात ठेवायचं ह्याला पाण्याचा म्हणजे कुठंसुद्धा ह्याला पाणी राहिलं नाही पाहिजे मिरचीला पण. आणि आपण मी पहिली देठं काढून घेतली नाहीत, कारण की धुयाच्या आधी जर देठं काढून घेतली तर ह्याच्यामध्ये ना पाणी जाऊ शकतं, त्याच्यामुळं मी आता धुवून घेतलेत आणि पाणी वगैरे पूर्ण ह्याच्यामध्ये काही नाही, पूर्ण सुकलेत मिरच्या. तर आता ह्याची मी ना मी देठं काढून घेते, सर्व मिरच्याची ना अशी ही देठं काढून घ्यायची अशा पद्धतीने. सर्व मिरचीचे मी देठ काढून घेतलेत. आता आपल्याला ह्या मिरच्यांना कट करून घ्यायचे आहेत. आता ह्या अशा पद्धतीने ना ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आपल्याला, ह्या अशा छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे कट. आता सर्व मिरच्या मी अशा कट करून घेते, छोटे छोटे तुकडे ह्याचे. आता ही मिरची मी बारीक कट करून घेतल्या, जास्त पण बारीक करायची नाही, अशा पद्धतीनेच बारीक करून घ्यायची. जास्त तुम्ही बारीक केली तर मग सगळं बीज आहेत ना त्याचं बाहेर निघ निघाले जातील, त्याच्यामुळं असंच कट करून घ्यायचं. त्यासाठी मी ही शेंगदाणे घेतलेत भाजून आणि एक चमचा जिरं भाजून घेतले आणि लसूण पाकळ्या घेतल्यात एक चार चार चारच आहेत, जास्त नाही घेतल्या मी. आता ही ना आपल्याला मिक्सरमधून बारीक नाही करायचं, असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला ही. आता मी कढई ठेवल्या गरम करायला, आता त्याच्यामध्ये ही मिरची घालून घेते. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. आता ही आपण डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं, असं हलवत राहायचं.
आता आता ह्याच्यामध्ये जिरं आणि मी लसूण घा-, बारीक करून घेतला होता ना, हे घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि आता हे पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. गॅस मात्र मंदच ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये नमक घालून घ्यायचं. आता नमक टाकले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे शेंगदाणे घेतले होते ना ते घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये. मिरची ना थोडी जास्तच तिखट आहे, त्याच्यामुळे मी शेंगदाणे थोडे जास्त वापरलेत ह्याच्यामध्ये. आता शेंगदाणे ते टाकून झाल्यानंतर आपल्याला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. आता पूर्ण थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये काय घालायचं ते.
आता हे मी पूर्ण थंड करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण जी लोणचं केलेलं ते तेल ती राहतं ना, ती मी एक दोन चमचे घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ना हे घालून घ्यायचं. तुमच्याकडे ही नसेल तर मोठा लिंबू असतो ना, त्याचा अर्धा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. झणझणीत तर आहेच आणि आपल्या तोंडाची चव देखील वाढवणार अशी ही मी आज ही मिरचीची रेसिपी बनवलेली आहे. आता ही मिक्स झाले. आता हे आपण काढून घ्यायचं. आता त्यासाठी मी एक ही वाटी घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही काढून घेते.
आपल्या घरात मिरची असेल आणि कधी झणझणीत खायला जर तुमची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता. तर आमच्या इकडे ह्याला मिरचू बोलतेत, तर तुमच्या इकडं ह्याला काय म्हणतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि एकदा तुम्ही अशा पद्धतीने ना नक्की बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी होते रेसिपी ही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.